आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
भारतीय संविधानाचा 75वा अमृत महोत्सव वर्षानिमित्त 75,000 संविधान प्रतीचा शुभारंभ. प्रयास मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचा अभिनव उपक्रम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाला आदर्श संविधान दिलंय. त्यामुळे विविधता असूनही आपला देश एकसंघ आहे. देशाला एकसंघ ठेवणं भारतीय संविधानामुळे शक्य झालंय. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, राष्ट्रीय एकता व एकात्मता, धर्मनिरपेक्षता, समाजवाद, लोकशाही, गणराज्य असे अनेक बाबी भारतीय संविधानाच्या प्रस्तावित समाविष्ट आहे. तरी भारतीय संविधानानं याबाबतची सखोल माहिती सर्वसामान्यांना व्हावी याकरता प्रयास मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं भारतीय संविधानाचा 75वा अमृत महोत्सव वर्षानिमित्त Raoji Sakharam high school of commerce Solapur इथं भारतीय संविधान प्रास्ताविकेचं अनावरण प्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सहाय्यक आयुक्त समाज संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. सदर भारतीय संविधान प्रस्ताविकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. यावेळी Raoji Sakharam high school of commerce प्राचार्य माननीय संतोष वालवडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभागाचे सुलोचना सोनवणे यांनी मनोगत व्यक्त करताना प्रयास संस्थेच्या कार्याचे या अभिनव उपक्रमाचं कौतुक करून संस्थेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रशिक बनसोडे, हर्षद मेहर, निलेश सोनवणे, पारस कुमठेकर, राहुल वडखिले तसेच शाळेतील शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.